तालुका पोलीस आटोळे यांनी केवळ दोन ब्रास वाळूच्या टिप्परवर कारवाई. अवैध वाळू वाहतुकीकडे डीपी पथकाचे दुर्लक्ष, मोठे हायवा तालुका पोलिसांना दिसत नाही का? दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी police head constable Vilas Atole यांनी केवळ दोन ब्रास अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्पर क्रमांक एम एच अडतीस एक एक्स तेहतीस अडतीस यावर केली कारवाई. केवळ वीस हजार रुपयांची दोन ब्रॉस वाळूची किंमत, पण टिप्परची मात्र किंमत पंधरा लाखाची, असा पंधरा लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आटोळे यांना मोठे यश आले. डीबी पथकाने विलास आटोळे यांना तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील वाळूचे मोठे हायवा दिसत नाही का, असा प्रश्न जनसामान्यात व हद्दीतील नागरिकांना पडत आहे. नुकत्याच झालेल्या टिप्परच्या दुर्घटनेत पाच व्यक्ती मृत्युमुखी पडले. दिवसरात्र वाळूची चोरटी वाहतूक सुरूच असून त्याकडे तालुका जालना पोलीस दुर्लक्ष करत तर नाही ना, असे यावेळी या कारवाईकडे पाहून दिसत आहे. कारवाई पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली विलास आटोळे तसेच राम शिंदे यांनी केली. या कारवाईत टिप्पर चालकाकडे रॉयल्टी तसेच वाळू वाहतूकबाबत कुठलाही परवाना नसल्याचे समजते आहे. यामध्ये गाडी मालक सुरेश पांडुरंग घारे यांच्या सांगण्यावरून चालक बालाजी शिवाजी घारे, दोन्ही राहणार लिंबगाव गुरु, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांच्यावरतीही चोरटी वाहतूक करत असल्याचे समजते. या गाडी चालक व मालकावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. त्यांनी गौण खनिज वाहतुकीच्या विनापरवाना चोरटी वाहतूक विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध तालुका पोलीस स्टेशनचे गुन्हा नोंद करण्यात आलाय. Maharashtra G B S news channel like आणि सबस्क्राईब करा, तसेच शेअर करायला विसरू नका.